आपण बघितलं स्वतंत्र भारताच्या स्वतंत्रतेचा लढा, त्याच्यामध्ये महात्मा गांधी 2338 दिवस तुरुंगवास भोगले महात्मा गांधी. जवाहरलाल नेहरू 9 वेळे तुरुंगात गेले आणि 3259 दिवस ते तुरुंगात त्यांनी काढले. अबुल कलाम आझाद 3650 दिवस तुरुंगात राहिले. सरदार पटेल 3500 दिवस तुरुंगात राहिले. काय किंमत दिली लोकांसाठी, तुरुंगात जाऊन अनेक वर्ष काढले. पण आजच्या नेत्यांमध्ये ती हिंमत नाही. आजच्या नेत्यांमध्ये वेगळी प्रकारची भीती आहे. तुरुंगाचं नाव काढलं की तिकडे जाऊन बसले. आजच्या नेत्यामध्ये त्या पद्धतीची हिंमत नाहीये. खोके घेणं, खोटे आश्वासनं देणं, मूर्ख बनवणं, हे सगळं कार्यक्रम आहे ते आपण त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून बघितलेलं आहे.